आर टी प्रवेश प्रक्रिया ही शासनाची स्कीम नसून लाडक्या बहिणीच्या योजनेसारखी ही कायदा आहे कायदा मोडल्यावर शिक्षक होते जी शासनाच्या कायद्यानुसार समिती नेमण्यात आली होती ती कागदावरच होती आणि ती समिती असे काही बोगस कर, कारभार करून ज्या पडताळणी करून ज्या विद्यार्थ्यांना निवड निवड्या प्रवेश पात्र म्हणून तुम्ही प्रक्रिया केली आणि पुन्हा अपात्र म्हणून प्रक्रिया पूर्ण केली त्या समितीवर पहिल्यांदा महाराष्ट्र नागरी अपील अधिनियम शासकी एकोणऐंशी कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यानंतर या शिक्षण अधिकारी साहेबांना हाकेच्या अंतरावर असलेले जे हाके आहेत त्यांना कुठंतरी थोडं जर बसावं आणि या पल्ल्यातील शिक्षकांच्या पल्ल्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी वारंवार निवेदन दिले आहेत आता खळखटा आंदोलनच करणार आहे काय मागणी आपल्या मागणी आहे कुठल्या विषय किती विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे आणि आपण छत्रपती समाजाच्या सर बावीस विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे पालकांचा शिक्षणाचा हक्काचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहून ठेवलंय की जे मुलं शाळेत जात नाही त्यांना ओढून आणून शाळेत घाला अहो आमच्या रिण इथे शाळेत घातलेलं तुम्ही काढून पुन्हा अपत्र केले काय अधिकार आहे तुम्हाला आमच्या पाल्यांच्या जीवाचे शिक्षणाचे खेळायचं आमच्या शिक्षणापासून तुम्हाला वंचित ठेवायचा काय अधिकार आहे ही जी समिती आहे ते हके कोण आहेत त्यांना तत्काळ त्यांच्यावर कारवाई करा कोणती समिती आहे त्यांनी कागदपत्राची छाननी का शासनाच्या नियमानुसार केली नाही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा जर तुम्ही नाही केली गट अधिकारी कार्यालय मी जाऊन पडणार आहे इशारा आमचा शिक्षणाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांना कोणत्या शाळेचं प्रकरण हे आज शहरातील बावीस शाळांचे प्रकरण बावीस विद्यार्थ्यांचे पूर्ण शाळेचे प्रकरण आहे अहो काय काय शाळेचे तर इथून प्रस्ताव पाठवलेत त्या शाळेमध्ये अनेक प्रकार आहेत वेगवेगळे प्रकार आहेत त्यांचे मान्यता रद्द करावे ते प्रकार ते सुद्धा थांबवलेत याचे अशी वेगवेगळी धक्कादायक माहिती आता बाहेर येत आहे त्या प्रकरण पूर्ण प्रकरणाचे मूळ अशी आम्ही जाऊन यात सडेतोड सगळी चौकशी करून त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आणि आंदोलन करणार आहे आता आपण काय केलेलं आहे हा या संदर्भामध्ये बावीस विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होऊ नये प्रशासन कुठेही लोकांना पालकांना विद्यार्थ्यांना न्याय देत नाही म्हणून संभाजीनगर हायकोर्टात उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे याचिका दाखल करून आता चार तारीख मी कोर्टाने मी याचिका दाखल करून घेतली आहे आणि चार तारीख दिलेली आहे त्यांनी तत्पूर्वी या, या समितीवर कारवाई करावी अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करणार आरटी कायद्या अंतर्गत बऱ्याच पालकांनी मुलांना ऍडमिशन घेतलेलं होतं आरटी अंतर्गत त्याप्रमाणे आरटीएच्या पूर्ण शहानिशा करूनच ऍडमिशन झाल्याच्या नंतर त्यांनी पडताळणी वगैरे करून मुलांना ऍडमिशन दिलेलं आहे आणि मुलांचं ऍडमिशन झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी त्यांनी तुमच्या मुलाचं ऍडमिशन रद्द झालं अशा पद्धतीचं त्यांनी शाळेला पत्र दिलं आणि शाळेच्या प्राध्यापकांनी त्या मुख्याध्यापकांनी आम्हाला कळवलं की तुमच्या पाल्याचं आरटी मधून ऍडमिशन झालेलं रद्द झाले ह्याची रद विचारणा करण्यासाठी आम्ही गट अधिकारी साहेबांकडे गेलो असता शिक्षण अधिकारी साहेबांनी आम्हाला उडवडीचे उत्तर दिले त्यानंतर आम्ही शिक्षण अधिकारी साहेबांना भेटलो त्यांनी पण आम्हाला मदत केली नाही त्यांनी उडवडीची उत्तरं दिली त्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं शिवसाहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना आम्ही या गोष्टी सांगितल्या आमचं कशा कशा कारणामुळे आमचं ऍडमिशन रद्द केलं तर त्यांनी आम्हाला कोणतेही संयुक्त कारण दिलेलं नाही केवळ ऑनलाईन अर्जाच्या नंतरच तुमचं उत्पन्नाचा दाखला असं आहे एवढं कारण सांगून आमच्या पाल्याचं सा ऍडमिशन रद्द केलं परंतु आम्ही त्यांना त्या गोष्टीचाही पूर्ण पूर्तता केलेली आहे ऑनलाईन फॉर्म भरायच्या आधी आम्ही उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी अप्लिकेशन केलेलं होतं त्याची पावतीही आम्ही त्याच्यासोबत जोडलेली आहे परंतु शासकीय प्रशासनाच्या संपामुळे आणि लाडकी बहीण त्यांच्या पोर्टल पोर्टलो असल्यामुळं ते आम्हाला वेळेत उत्पन्न दाखला मिळाला नाही याचा अर्थ असा नाही की त्यांच्या प्रशासकीय कारणामुळं आमच्या पाल्याचं का नुकसान करायचं अशी ही ह्या पद्धतीने आम्ही प्रत्येक म्हणजे अधिकारी गट शिक्षण शिक्षणाधिकारी साहेब जिल्हाधिकारीचे शिवसाहेब आणि कलेक्टर साहेब यांना भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलं परंतु आम्हाला कोणत्याही स्तरावरती पाल्यांना त्याचा प्रतिसाद दिला नाही त्याच्यानंतर आम्ही रितसर मेरबा न्यायालय संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी जाऊन आम्ही रितसर याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेनुसार आता त्यांना नोटीसही चाललेल्या आहेत आणि त्या याचिकेमध्ये आम्हाला चार तारीख दिलेली आहे तर आता तरी प्रशासनानं जागा होऊन आमच्या पाल्यांना न्याय देण्याचं काम करावं